गेल्या तीस चाळीस वर्षांपासून रस्ते, वीज, कुकडीचे पाणी, घोडविसापूरचे पाणी, साकळाई योजना, M I D C, Dimbhe Manikdoh बोगदा हे प्रश्न आहेत तसेच आहेत. मला फक्त एकदा आमदारकीची संधी द्या, तालुक्याचे प्रश्न सोडवून सोनं केल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी श्रीगोंदा येथे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष एम डी शिंदे होते. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत संत शेख महम्मद महाराज यांना शिरा अर्पण करत बाबा महाराज चाळक यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी शेलार बोलत होते. याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते म्हणाले की काष्टीची लढाई फक्त अण्णासाहेब तुमच्यामुळे जिंकलो आहे. त्यामुळे भविष्यात ऋषिकेशला आणि मला एकत्र राजकारण करायचं असून ज्या ज्यावेळी ऋषिकेशला माझी गरज लागेल त्या त्यावेळी मी त्याचा भाऊ म्हणून त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. सरपंच ऋषिकेश शेलार बोलताना म्हणाले की कार्यकर्त्यांची बऱ्याच दिवसांपासून मागणी होती की श्रीगोंद्यामध्ये संपर्क कार्यालय सुरू केलं पाहिजे. बेलवंडीमध्ये येणं सर्वांना शक्य होत नाही, त्यामुळे जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आम्ही कटिबद्ध असून कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा लढायची असून आता कार्यकर्त्यांनी तयारीला लागलं पाहिजे, अशी सूचनाही त्यांनी केली. याप्रसंगी संदीप खेडकर, रावसाहेब रासकर, सुभाष काळाणे, वामन बधे, संतोष रोडे, कांतीलाल कोकाटे, आसिफ शेख आदींनी देखील आपली मनोगत व्यक्त केली.
खरं तर गणरायाच्या ह्या शुभमुहूर्तावरती श्रीगोंदा शहरामध्ये एक माझ्या नावाने अण्णासाहेब शेलार संपर्क कार्यालय सुरू केले. त्याचं कारण एक होतं की गेले अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून मी विधानसभा निवडणूक लढवणार हे जाहीर केलं होतं. मधल्या काळामध्ये अनेक तालुक्यातील आपल्या श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून या ठिकाणी दौरा आयोजित करून लोकांचे मनं त्या ठिकाणी ऐकून घेतली. लोकांची एक मानसिकता तयार झाली की तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे, म्हणून हा निर्णय मी घेतला. मधल्या काळामध्ये माझ्याविषयी एक वेगळ्या पावड्या उठत होत्या की हा स्टंट आहे, हा कुठंतरी कोणाची सुपारी घेतलेला विषय दिसतोय. परंतु माझी एक सर्व तालुक्यातील श्रीगोंदा आणि नगर मतदारसंघातील सर्व नेते कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, मी कुठाची कधी आयुष्यात सुपारी घेतलेली नाही, मी कधीही सूडबुद्धीचं राजकारण केलं नाही. परंतु मी पाहतो गेले तीस चाळीस वर्षापासून जे प्रश्न तालुक्यात लोकांचे आहेत ते प्रश्न जागेवरतीच आहेत, प्रश्न एकही मार्ग लागला नाही. मग कुकडीच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी तो तसाच भिजत पडलेला आहे. कुकडी विसापूरमध्ये सामायिक करण्याचा प्रश्न तसाच पडला आहे. एम I D सीचा प्रश्न हा कायमस्वरूपी तसाच आहे. साखळा योजनेचा प्रश्नावर अनेक आंदोलन झाले, तो विषय तसाच आहे.
इथं रोजगारांना रोजगार, तरुणांना रोजगार निर्माण होईना, एम I D C उभा व्हायना, हे जे प्रश्न घेऊन निवडणुका ज्या ज्या लोकांनी लढवले ते प्रश्न अद्यापही सुटले नाहीत, ते प्रश्न कुठल्याही मार्गी लागले नाहीत. म्हणून ही निवडणूक मला खऱ्या अर्थाने लोकांच्या, जनतेच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जोरावरती ही निवडणूक मी लढवणार आहे. त्यामध्ये अनेक लोकांच्या विषयी संभ्रम निर्माण झालेला आहे. कोणत्या पक्षामध्ये, मी तर सध्या कुठल्या पक्षामध्ये नाही, मी सगळ्या पक्षाच्या लोकांना मदत केलेला कार्यकर्ता आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मदत केलेला कार्यकर्ता आहे. म्हणून आता कुठंतरी माझी एक भावना आहे, गेली पंधरा वर्षे मी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं, अडीच वर्षे दोनदा टर्म मी ठिका त्या ठिकाणी जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम करून ह्या तालुक्यामध्ये एक वेगळा ठसा कामाचा उमटवलेला आहे. आजही प्रामाणिकपणे जिल्हा परिषदेची प्रत्येक गावोगाव त्या ठिकाणी मी मदत करण्याचं काम केलं आहे, सर्वसामान्य जनतेमध्ये कायमस्वरूपी जाण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ही निवडणूक मी खऱ्या अर्थाने लढवणार आहे. जी लोकांच्या मनात शंका होती मी कुठंतरी थांबणार आहे, पुन्हा तरी काहीतरी होणार आहे, परंतु आजसुद्धा माझी इच्छा आहे की मी निवडून येऊ येऊ शकतो, ही सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि सर्वसामान्यच्या जनतेवरती, गोरगरीब तरुणांच्या जनतेवरती ही निवडणूक मी लढवणार आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.